अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एकोणीस मे, वार आहे रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. एकादशी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते. या दिवशी एकादशीचं व्रत केल्याने शुभफळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर सर्व दुःखांपासून व्यक्तीला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. महिन्यातून दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. मोहिनी एकादशी ही अमरत्व होण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचे भांडे सापडले होते. यामुळे देव आणि असुर यांच्यात युद्ध झाले आणि देवतांवरती असुरांचा विजय झाला. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि देवतांना अमृताचे भांडे प्यायला दिले होते. त्यामुळे देवांना अमरत्व प्राप्त झालं. म्हणूनच मोहिनी एकादशी साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आज एकादशीच्या दिवशी एक सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. एका उपायाने आपलं नशीबच बदलून जाईल, आयुष्याचं सोनं होईल. यामुळे चहूबाजूने पैशाचा ओघ वाढेल आणि घरातलं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि कुटुंबाची प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेचे वेळेस सुपारीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पानासोबतच सुपारीचं पूजेमध्ये ठेवली जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर हा केला जातो आणि या सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्याचबरोबर सुख समृद्धी वाढते. हे उपाय व्यवसाय, करिअरमध्ये देखील उपयुक्त ठरू शकतात आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी उपाय करायचा आहे. कारण एकादशी तिथीला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. या दिवशी आपण हा उपाय केला तर लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो आणि आपल्या घरातील सर्व पैशाच्या अडचणी या दूर होतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी आणायची आहे. ही सुपारी तुम्हाला नवीन घ्यायची आहे, पूजेमध्ये वापरलेली सुपारी घ्यायची नाही. नवीन सुपारी आणल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ती सुपारी एका तामणामध्ये तुम्हाला ठेवायची आहे.
देवघरासमोर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे. तामणामध्ये सुपारी ठेवल्याच्या नंतर त्या सुपारीला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अकरा वेळेस अभिषेक घातल्याच्या नंतर ती सुपारी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. अभिषेक घालता वेळेस तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. ती सुपारी उचलायची आहे, सुपारी पुसून घ्यायची आहे आणि तुम्हाला दुसरी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक पिवळं फूल तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायचं आहे. भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ही पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम हे तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे. लाल रंगाचा तुम्हाला एक कापड घ्यायचा आहे. हे कापड घेतल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला ही सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि थोड्याशा तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही मोजून पण ठेवू शकता, अकरा किंवा एकवीस अक्षदा घ्यायच्या किंवा न मोजता जरी तुम्ही थोड्याशा अक्षदा त्यामध्ये ठेवले तरीही चालते. कारण ही जी सुपारी आहे ही अभिमंत्रित झालेली आहे, कारण आपण विष्णू सहस्रनामचं पठण केलेलं आहे. मग काय करायचं आहे, त्या लाल रंगाच्या कापडमध्ये आपल्याला ही सुपारी, अक्षदा, एक रुपयाचं नाणं ठेवल्याच्या नंतर काय करायचं आहे, त्या पोटलीची पोटली बांधायची आहे तुम्हाला. त्याची पोटली बांधल्याच्या नंतर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, मेन दरवाजाच्या वरती तुम्हाला आतल्या साईडनं, बाहेरच्या नाही आतल्या साईडनं तुम्हाला ही पोटली तुम्हाला वरती बांधायचं आहे. जर तुम्ही एकादशी तिथीला ही पोटली जर घराच्या आतल्या साईडनं बांधली तर तुमच्या घराची बांध खुलेल. जर तुमच्या घराची लक्ष्मी कोणी बांधली असेल तर ती मोकळी होईल. तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैशाचा ओघ वाढेल. यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. हा उपाय अतिशय प्रभावीशाली आहे एकादशीच्या दिवशी करायला, त्यामुळे तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि हा उपाय अगदी सोपा आहे, आपल्याला काहीच आणायचं नाही, फक्त आपल्याला सुपारी आणायची आहे. आता आपल्या घरामध्ये पहिले पूजा केलेल्या सुपाऱ्या असतात, पण आपल्याला नवीन घ्यायची आहे. ती पहिली पूजा केलेली सुपारी आपल्याला वापरायची नाही, आपल्याला फक्त यासाठी सुपारीच आणायची आहे, बाकी यासाठी काहीच लागणार नाही तुम्हाला. आणि तुम्हाला हे उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे आणि विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे एक वेळेस. आणि मग ही सुपारी पोटलीमध्ये बांधून याची बांधायची आहे वरती. श्री स्वामी समर्थ.